नमस्कार, निसर्ग राजा हवामान अंदाजामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज 24 ऑगस्ट 2025 आहे. शेतकरी मित्रांनो, आज 24 आणि 25 या 2 दिवसात आपल्या शेतीचे कामे करून घ्या, कारण की महाराष्ट्रात पुन्हा 26 तारखेपासून 31 तारखेपर्यंत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्यामुळे आज जर फवारणी करायची असेल तर सकाळच्या सत्रात फवारणी करून घ्या, पण हलक्या स्वरूपाचा पाऊस हा येणारच आहे, याचीही शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. उद्याकडे सुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस हा छत्रपती संभाजीनगरला आहे, तसेच उत्तर महाराष्ट्राकडेही हलक्या स्वरूपाचा पाऊस आहे. पण 26 तारखेपासून मराठवाड्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता राहणार आहे. तसेच छत्रपती संभाजीनगरच्या पूर्व भागांपर्यंत हा 26 तारखेला पाऊस येणार आहे. तर 27 तारखेला छत्रपती संभाजीनगरच्या सर्व भागांना मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. 28 तारखेलाही मध्यम ते जोरदार, 29, 30 तारखेपर्यंत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर तालुका, गंगापूर तालुका, पैठण तालुका, कन्नड, सिल्लोड, सोयगाव, फुलंब्री, खुलताबाद, प्रॉपर छत्रपती संभाजीनगर या सर्व भागांना 26 तारखेपासून 31 तारखेपर्यंत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. तसेच महाराष्ट्रात बीड, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव या भागांना मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. तसेच चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, अमरावती, अकोला, बुलढाणा या भागांनाही मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. जळगाव, धुळे, नंदुरबार या भागांनाही मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. नाशिकचा पूर्व भाग मध्यम स्वरूपाचा, पश्चिमी भाग जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागांनाही मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुण्याचा पूर्व भाग मध्यम स्वरूपाचा, पश्चिमी भाग घाटमाथ्यांवर जोरदार स्वरूपाचा, साताराचाही पूर्व भाग मध्यम स्वरूपाचा, पश्चिमी भाग जोरदार, कोल्हापूरचाही पूर्व भाग मध्यम तर पश्चिम भाग जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. सांगली, सोलापूरलाही मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता या 26 तारखेपासून 31 तारखेपर्यंत आहे. तसेच 1 तारखेपासून पुढेही हलका आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला हलक्या स्वरूपाचा जो पाऊस चालू आहे, या हलक्या स्वरूपाचा पाऊस हा दररोज आहे आणि आता सध्याच्या कंडिशनला हाय प्रेशर हे महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी हाय प्रेशर आहे. छत्रपती संभाजीनगरलाही वाऱ्यांचा वेग आहे. आपण मागील व्हिडिओमध्ये पाऊस बंद होण्याच्या पूर्वीच सांगितलं होतं की हाय प्रेशर निर्माण होणार आहे, त्यामुळे पाऊस टिकणार नाही. या हाय प्रेशरमध्येही हलक्या स्वरूपाचा आपण पाऊस सांगितला होता आणि हलक्या स्वरूपाचा पाऊस दररोज छत्रपती संभाजीनगरला ठिकठिकाणी पडलेला आहे. तसेच आज आणि उद्याही हलक्या स्वरूपाचा पाऊस आहे, पण तरी पण आज सकाळच्या सत्रात फवारणी चालणार आहे. सकाळच्या सत्रात फवारणी करून घ्यायची आहे. उद्याकडे पुन्हा हलक्या स्वरूपाचा पाऊस आहे. आजही एखादी सरी ही येणारच आहे, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. पण 26 तारखेपासून 31 तारखेपर्यंत छत्रपती संभाजीनगर व महाराष्ट्रात सर्वदूर मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता राहणार आहे. धन्यवाद.